उपवासाची कुरकुरीत खुसखुशीत गूळ शेंगदाण्याची चक्की बनवण्यासाठी एक बाऊल शेंगदाणे घेतलेले. जेवढं आपण शेंगदाणे घेणार आहे तेवढंच आपल्याला गूळ घ्यायचा आहे. एखाद्या वाटीने आपल्याला मोजून शेंगदाणे घ्यायचे, म्हणजे त्याच वाटीने इथे गूळ घेणार आहे. पळपाटाला आपलं तूप लावून घ्यायचं, म्हणजे नंतर वडी लाटताना आपल्याला सोपं जातं. शेंगदाणे चांगले कुरकुरीत भाजून गार झाले की वरची साल काढून घ्यायची आणि आपल्याला याचा कूट बनवून घ्यायचा. त्यानंतर ना त्याच वाटीने मी इथे गूळ घेतलेला आहे. गुळामध्ये 2 चमचे पाणी घालून आपल्याला याचा गोळी पाक बनवून घ्यायचा. जोपर्यंत कडक असा टन आवाज येत नाही तोपर्यंत पाक आपल्याला इथे बनवून घ्यायचा. अर्धा चमचा विलायची घालायची. पाक आपला बनवून तयार झाला की 1 चमचा तूप घालायचं आहे आणि त्यानंतर ना शेंगदाण्याचा कूट घालून आपल्याला चांगला गोळा होईपर्यंत हे हलवत राहायचं. थोडासा आपल्याला लालसर कलर येईपर्यंत परत भाजून घ्यायचं. पळपाटावरती आपल्याला हे मिश्रण घालून घ्यायचं आणि आपल्याला चपाती लाटतो तसं आपल्याला हे लाटून घ्यायचे. जास्त पातळही लाटू नका, जास्त जाडही नका. थोडंसं गरम असतानाच आपल्याला याच्या वड्या पाडून घ्यायच्या. बघू शकताय छान खुसखुशीत कुरकुरीत आपली शेंगदाणा चक्की इथे बनवून तयार झालेली आहे. रेसिपी आवडली लाईक शेअर नक्की करा.